जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता
तर बघा आता अं, सकाळची वेळ आहे आणि कविता आणि मी निघालेलो आहे वावरामध्ये, कारण अं, आता आपलं कांदे खुरपाय चालू आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. तर अं, काल गेलेले होते कविता आणि ते दवाखान्यात, तर मग अं, काल भरपूर टाईम झाला त्यांना यायला, मग मी काल एकटीच खुरपीत होते. तर अं, आता आज आम्ही दोघी चाललेलो आहे आणि कांद्यामध्ये एवढं काही गबळ नाही बरं का, पण मग आता कसं खुरपावंच लागतं.
तर आता चाललेलं आहे कांदे खुरपायला आणि उन्हाळी कांदे तर पहिल्यांदाच चालले आपले खुरपायचे. पहिल्यांदा गोल माला मारेल होतं, तर आता पहिलं गवत सगळं जळून गेलं होतं आणि आता जे नवीन गवत आहे ते थोडं थोडं गेलं होतं. तर म्हणलं चला आता देऊ कांदे हलून तेवढे.
आणि गोल मारल्यावर कसं म्हणजे भरपूर गवत जळतच, पण मग उऱ्या सुऱ्याला राहतं थोडंफार. तर मग कसं खुरपायच्या टायमाला समजा मग आपण जे खुरप्याचं इखण राहतं मग त्यांना कांदे भारी येते असं म्हणणं आहे सगळ्यांचं. तर मग म्हणलं चला आता एकदा तरी खुरपावंच लागत आणि नंतर थोडंफार जरी गबळ झालं तर झांबड झुंबड करून घेता इथे की नाही,
हा, नंतर झांबड झुंबड केलं तर जमती ना.
आणि आज काय लाईट नाही त्याच्यामुळं पाणी म्हणजे घरूनच न्यावं लागू राहिलं. तर कळशी भरून घेतलेली आता कवितानी आणि आता आम्ही चाललेलो आहे. तर बघा इथं आबाना खताचे गोण्या पण आणून टाकेले, कारण टाकायचं होतं आपल्याला. हे जे बारीक बारीक कांदे आहे अलीकडले ते नंतरून लावलेले ते पण त्याला खत टाकायचं आहे.
कुठून जायचं? कुठून राहिलेले कांदे खुरपायचे?
इकडून इकड इकडल्या साईडनं.
कांदे इकडे पुढे राहिले की इकडे मागे राहिले?
मी इकडून जाऊ मग.
इकडून जाऊ ना मग कांदे इकडे राहिले असले तर.
हा मग काही इकडं वल्ल बी नाही आता काही, थोडंसं म्हणजे भरपूर दिवस झाले ना आता पाणी देऊन. हे बाई एक आग म्हणजे शेवटचे कांदे नंतरून लावलेले आणि तिकडं जे खुरपायचे ते तिकडं लांब आहे.
दोन तीन दिवस झाले असतील.
तर मग या याला बी गोल मारलं कालच.
याला खत टाकायचं का?
हा याला आता खत टाकायचं आणि पाणी द्यायचं. आता याला अगोदर हे केलं होतं, पाणी दिलं आणि गोल मारलं याला काल सोमबाबू पप्पाना.
काय इकडं पाणी पोहोचलं नाही तर किती कांदे जळाले.
हा इकडं मग तसंच राहतं ना ते, इकडं वर आहे ना जादा.
आणि दाट झाली बरं का, मस्त झाली आपली कांद्याची लागवड यावेळेस.
हम्म. तर आता आम्ही इकडं आलोच आहे. इकडं आपल्याला जे हिरवे कांदे काही म्हणजे जास्त मोठे झालेले ते खुरपायचे आणि हे लहान लहान आहे काही नंतर अजून खुरपायचे याच्यात नाही. आता गोल मारला याच्यातलं थोडंफार गवत आहे ते जळून जाईन आणि मग जे उरलेलं राहीन मग ते काढावं लागेल.
गोल मारलीच नंतर गवत जळत राहत ना.
हा ना मग गोल मारलं सगळं जाईन. हरभरा बाय आपलं किती मस्त झालं.
पाऊस पडायला पहा औषध. काल औषध मारलं ना याला हरभऱ्याला पण, फुलाचं त्याचं.
हा सगळं मारलं ना, हे काय किती मस्त झालं पाहिजे हरभरा आपलं.
हरभऱ्याला घाटे पण पहा किती लागले, ढवळं हरभरे डोंगरामध्ये पहा किती गवत झालं.
मग किती मस्त लागले पाहिजे बाई. डोंगळ्यात डोंगळ्यात लय गवत झालं ग.
मुळे उतरले तर
हा पाणी किती मस्त उतरले. ए अरे हाड ना भाऊ जाईन तिकडं.
हड नाही.
आणि कोथंबीर पंपा किती मस्त अशी उतरलेली आपली, औषध मारलेलं नाही आता.
हम्म औषध मारले तेव्हा मुळे उतरले.
हा हे काय इथं मुळे लावलेले, नंतरून बी आणलेलं होतं तर इकडं मुळे लावले होते कवितानी.
हे मुळे ना लावेल ते काय ते कांदे
पूर्ण उतरली बरं मस्त.
मुळे किती मस्त उतरले.
हा ना,
आपल्या डोंगरे खुरपा लागन, डोंगरामध्ये सुद्धा किती गवत झालं बाई.
हे अलीकून काही लावले काही पलीकून लावले आहे ना, वर लाव लावायला पाहिजे होती.
हा वर मिलास लावले होते दोन साईडने, तेव्हा वल्ल नव्हतं, खाली वल्ल होतं ना खालच्या इकडे पाहि भाजी आवडतो की भाजी पहा ना.
हे लय मस्त आली, पण आता औषध मारायला लागते त्याच्यावर.
आता म्हणजे खायजोगी पण आता औषध मारायची.
आता पाय ना,
फुलं सुद्धा लागली बाई तिला.
अरे बापरे, आता औषध मारलं ग पण त्याच्यावर काल.
हा ना, आता दोन चार दिवस डबल चालायची नाही.
हा ना, हे बाय किती मस्त झाली पाय ना बाई.
किती मस्त बेट बेट झाले.
ही भाजी जर आम म्हणजे नुसती जर बिना शेपू जर टाकलं ना समजा, नुसती तशी जर केली ना तर लय भारी लागते बरं का.
शेपूची उतरेल म्हणले, शेपूची लय लहान लहान आहे अजून.
हम्म चला आता काय इकडं
कोथिंबीर लय मोठं झाली, फुलात आली फार.
आपण भाजी सुद्धा नेली नाही कविता बाय.
भाजीला सुद्धा फुलं आले. आता औषध मारायला कधी याला?
बाई ग, त्या दिवशी तेच झालं अगं, न्यायला यायचा आणि त्या दिवशी औषध मारलेलं होतं. पाय ना कशी आता फुलं यायला लागली, न्यावं लागेल ते आता संध्याकाळी. अशी कोथिंबीर पण नंतर लावलेली किती मस्त झाली.
हम्म संध्याकाळी
पण
इकडे कोथिंबीरला फुलं आले.
हा इकडल्या काही बाकीच्या कोथिंबीरीला आले फुलं पण
मा लसूण खुरपला तर फरकच पडला.
मग
लसूण म्हणजे अजिबात गवत नाही, तर लसूण एकदम भारी उतरून आला चांगला दुसरायला तिकडं.
मग तर आता आलो कांद्यामध्ये आणि आता कशी इथंच ठेव. आणि आता काही सावली बी नाही का
त्या वावरामध्ये सावली नाही बाई काही.
मग काय, तर डबा बी आणला म्हणलं मग दुपारी घरी जायचा लय कंटाळा येतो. आणि मग बरं राहतं इथल्या इथं, मग कसं घरी गेला का लय टाइमपास होतो, पोरं राहते मग दर्शी
आणि वावरामध्ये मस्त जेवण होतं.
मग
घरी तसं पोरं पण राहते, जेवण होतं बरं का, पण मग जायचं यायचं टाइमपास होतं.
टाइमपास होतो ग दुसरा. इकडं एक एक वापायचं पडतं आपल्याला. आणि आता हे झालं त्याच्यानंतर आपल्याला अजून कोथिंबिरीमध्ये पण भरपूर गवत झाला असेल, तिकडं बी पाहायला जावं लागल.
हा ना, कोथिंबीर खुरपा लागल.
आणि आपलं काम कसं आहे, एकदा चालू झालं म्हणजे चालूच होतं. मला देवर थोडंसं पाणी. तर चला आता लगेच लागू. खुरपे आणले ना दोन्ही?
आणलं ना.
तर आता आम्ही लागलेलो आहे बघा खुरपायला. आणि गवत म्हणजे एवढं काही नाही पण आहे थोडंसं, म्हणजे काँग्रेस आणि ते आहे, तर मग काढणं द्यावं लागणार ते आता.
काँग्रेस आहे ना
काही काही वाफ आहे म्हणजे जादा आहे बरं का.
काही, हे पहा ना आपले पुढचे वाफे किती बरं.
हम्म. तर हे बघा,
आणि कांदे कसे जिथं म्हणजे थोडे पातळ तिथंच बसून खुरपते ते.
हां नाही तरी या कांद्यामध्ये बसून खुरपताच येत नाही, कारण कांदे पडले बी नाही पाहिजे.
हा कांदे पडली पण नाही पाहिजे ना. आणि बारीक नाही जरा सगळं गवत काढलं ना, दुसऱ्या खुरपणीला किंवा धामडाच टाकलं इतकं गवत नाही म्हणजे मग नाही राहत.
नाही नाही मग नाही राहत. आणि ते काय होतं, हे काँग्रेस जर मोठा जर झालं ना आणि ते उपटायच टाइम आहे ना, कांदा उपटून येतो डायरेक्ट.
हा कांद्याला हम्म
तर त्यासाठी मग आहे ना अगोदरच पहिलीच खुरपणी जर चांगली केली ना तर मग मस्त राहतं. हे बा एवढे कांदे आपले पुढचे खुरपायचे राहिलेले आता. आणि तिकडं बाकी आम्ही खुरपले होते इकडं.
तिकडं दोन दिवसापासून खुरपू राहिलो ना आता.
हां हा ना मग तर चला आता घेऊ खुरपून, ऐकणे जेवढे होईन तेवढे.
एक काँग्रेस झालं बी इकडं.
हा ना.
तर पहा आता कांदे पण म्हणजे एक एक पट्टे लागलेले आहे आणि आता चाललं होतं पाणी प्यायला.
ऊन पडलं का?
लय ऊन लागू राहिलं काय, लय ऊन पडलं आज हा ना.
लय ऊन पडलं.
पाणी गरम व्हायला बसली तर
ते तिकडे सावलीत नेऊन ठेवावं लागणार आपलं पाणी.
हम्म कांदे पान किती भारी दिसू राहिले आता.
आता खत जर टाकलं ना, आता एवढे खुरपून झाले का खत टाकायचंय. पाणी दिल्यावर एकच नंबर येते पातीवर मस्त.
हम्म काही गावात बिवत नाही, तिकडं होतं दोन चार वाफ्याला निघलेलं आहे आज सगळं.
एका पट्टीला इथून तिथून जास्त गवत होतं आणि ते आपण काढून घेतलं आता.
हा ना. हम्म द्या पाणी चा.
तर आता दुपार झाली आणि आता जेवणाला सुट्टी घेतलेली आम्ही. तर बघा कविता इकडं आलेली आहे क पाण्याची कळशी ते घेऊन. आणि आता वावरात मस्त जेवण करायचं आहे आज आम्हाला. कालच्या जागेवर मस्त बसलेलो आहे आम्ही जेवायला. काल पण इथंच, काल नाही परवा दिवशी आहे ना का, परवा दिवशी काल कविता गेली होती दवाखान्यात, त्याच्यामुळं काल काय आणि मला उपवास होता, तर मग काल मी एकटीच होते आणि परवा दिवशी आम्ही इथंच जेवलो होतो.
हा परवा दिवशी
तर या सगळेजण जेवायला.
वावरात जेवायला मज्जा येते बरं का.
मग
आता चांगले पंधरा तीन वार झाले असेल तेव्हापासून वावरात जेवलो नव्हतो.
लय दिवस आता तेव्हा कसे जास्त कामं होते, आता एवढे कामं नाही ना ग, त्याच्यामुळं मग वावरात जेवायची म्हणजे मजाच अलग राहती.
हा
तर या सगळेजण जेवायला
तर आता बसलेलं आहे जेवण करायला. तर आज काय भाजी आणली कोण?
आज का.
आज कोबी केलेली होती ना,
हां तर आज काय आणलं कवितानं बघू डब्यामध्ये, कारण कविताने डबा भरलेला आहे आज.
आज भाजी नाही आणली मी.
का बरं?
आज चपाती केल्या आहेत सकाळी, मग चटणी होती किती मोठी केलेली मम्मीना, मग चटणी पोळी बरं आहे.
हां अरे वा बरं आहे ते कोबीची भाजी खायचं बी म्हणजे कसं, आता सकाळी खाल्ली ना कोबीची भाजी.
सकाळी खाल्ली होती आणि वावरात चटणी मिरची असलं का असंच भारी लागत.
हा ना मस्त बघा हिरवा ठेचा आणलेला आहे. हे तेल तर लय आणलं याच्यात टाकून.
आणि मग आता तेल टाकल्याच नंतर चांगलं लागेल ना खायला.
सकाळीच केली का मम्मीनी चटणी?
सकाळीच केली ती,
गरम गरम मस्त चटणी आणि बाजरीची भाकर जर असली ना सोबत तर मग जेवायची मजा काहीतरी वेगळीच.
भारी लागत. पण आज चपातीच केल्या त्या.
आणि आता जाऊ दे, आता संध्याकाळी करू बाजरी भाकर, तेव्हा त्यासोबत खाऊ मस्त ठेचा.
हा
आणि असा ठेचा जर दुधासोबत बाजरी भाकर दूध जर असलं ना तर मग तर विचारायचीच गोष्ट नाही, एकच नंबर असं जेवण होतं. तर या सगळेजण जेवायला बघा मस्त वावरामध्ये दुपारच्या भरी. काही तर कांद्याची पात घे ना,
औषध मारेल
औषध मारून भरपूर दिवस झाले याला. इकडं नाही, हा इकडं नाही.
आठ दहा दिवस झाले असं.
आणि आपण कांद्यातलं कोथिंबीर नव्हती नेली का, त्याला आणला कांद्याला औषध मारेले.
हा तुम्हाला खायची कांद्याची पात?
खाऊ मग काय मस्त मिरची आहे, नाही तर मग कांदा घे, पण कांदे एवढे पोचेल नाही ना.
कांदे अजून लहान लहान.
हा ना मग तर या सगळेजण जेवायला.
तर बघा आता जेवण पण झाले आणि जेवण झाल्याच नंतर सोनपापडी पप्पा इकडे आले होते, तर त्यांनी आम्हाला आवाज दिला. तर ते म्हणले इकडे या. म्हणलं आता यांचं काय काम आहे काय माहिती. तर बघा त्यांनी आम्हाला काय कामाला लावलेलं आहे.
बोलिलं खत मारायला, बोलिलं खत मारायला
हा ना, म्हणलं काय आवाज देत होते केव्हाचे, इकडे या दोघी जणी या. म्हणलं आता काय करायचं काय माहिती. आणि इकडे आले तर गोणे घेऊन आलेत खताचे. तर इकडे बघा कविताला आणि मला लगेच अं, खत मारायला लावलं, म्हणे मला पाणी लावायचंय चार वाजता.
बसलेलं दिसत नाही. त्यांना वाटलं आता यांचे कांदे उद्या होऊन जातील, मग बरं आहे उद्या काही खुरपायला.
मग काय मी बकेट भरव ना, आणि बरं दोन बकेटही करून घेऊन आले बरं का.
हम्म मग त्यांना माहित होतं या दोघी जणी हे
हम्म. आणि हे बघा खत आहे मस्त आपलं, आपल्याला कांद्याला टाकायचंय कारण पाणी लावायचंय. आता चार वाजता लाईट येणार आहे ना.
महाग आले ना, महाग आले ना खत.
हा एक एक बकेट भरून घे, म्हणजे मग ही तिकडून इकडून जाऊन आणि तिकडून बरोबर येईल. कारण आता लांबणीच आहे ना, डायरेक्ट इथून तर त्या कडापर्यंत जायचं, मग डबल इकडून घेऊन यायचं, मग तिला तिथं यायला बी परवडत नाही. तर हे बघा आपलं हे खत आहे आणि डी ए पी आहे ना.
हम्म
तर चला आता काय मारावंच लागणार आहे आपल्याला, अजून घेईन थोडं थोडं भरून.
बस झालं ना. कोण कोण बघ किती
हा मग काय परत मग मधी रिटर्न यायचं नाही, काम नाही पडणार.
चल. हम्म कुठून काढलं?
आणि पातळ पातळ टाकायचं थोडं थोडं.
हम्म हे काय आज टाकायचं ना एकदम पातळ हे खत नुसतं टाकायचं आपल्याला जायचं बोलूच नाही.
हम्म. तेच ना मग
तीन गोण्या आणले ना एवढ्याला.
ह्या पद्धतीने आपल्याला खत टाकायचं आहे पा. आणि इकडं सोनपापडीचे बाप्पा घेऊन येऊ राहिले खताच्या गोण्या, कारण त्यांनी आम्हाला आता इकडं लावलं खत टाकायला आणि ते म्हणे मी तवर गोण्या पण घेऊन येतो. चला आता कविता लागलेली खत टाकायला, आता मी पण लागते.
तर पा आता चालू होतं कांदे खुरपायचे आणि आम्ही खत पण मारायला गेलो होतो. तर आज आमचे खरं कांदे पण झाले असते खुरपून, पण आम्हाला भुवनं बोलले जरशी खत मारायला, तर खत पण मारून आलो आता. तर दोन चार पट्टे राहिले ते हा ना.
आता एवढं राहिली इकडं, पण मग आता काय करते, आता खत मारणं बी जास्त जरुरीचं होतं ना ग ते, कारण आता एकदा खत मारून खुरपून जर पाणी दिलं ना मग इकडं म्हणजे जवळ चांगलं पंधरा एक दिवस इकडे यायचं ताण नाही.
हा ना
मग जेव्हा थोडंफार राहीन झामड झुमड करायला तर मग येता येत ऐक नाही.
हा. तर आता चालू होतं आमचं खुरपायचं आणि थोडंच राहिलेलं आहे दोन तीन पट्ट्या. उद्या एक दोन तासात होऊन जाईल नाही का, सकाळी सकाळी आले लवकर तर.
मग काय तर बघा आता आम्ही सुट्टी पण घेतली, कारण आता पाच साडेपाच वाजले आणि म्हणलं आता घरी पण जावं लागणार आहे. तर इकडं कविताची चालू आहे गडबड, कारण आता घरी जायचं होतं, पण मग म्हणलं थोडीशी मेथीची भाजी आहे का ती घेऊन जावा, आणि याच्यावर औषध नाही मारायला लागं.
भाजी पाहा किती भारी. औषध नाही मारेल ना, भाऊला विचारलं ना आता.
हा ना मग अन् सकाळी आलो ना तेव्हा असं वाटलं बाई, म्हणलं आता एवढी मोठी मस्त भाजी झाली आणि त्याच्यावर औषध मारलं म्हणल्यावर मग आता आपल्याला खायला बी नाही भेटणार. पण मग सोनपापडी पप्पाला विचारलं, कविता म्हणत होती आत्ताच का औषध नाही मारेल, तर मग म्हणलं बरं आहे जाऊ द्या चला, मग काय आता भाजची होई.
हा भाऊ तिथं बसलं ते भाऊचं चालू होतं पाणी भरायचं.
हा ना मग
मग भाऊला आवाज दिला, भाऊला म्हणलं पाणी ते औषध मारेल का भाजीवर? भाऊ नाही म्हणे. मग म्हणलं चला आता जाता जाता लगेच अं, दोन पाच मिनिटं थांबू आणि भाजी घेऊन जाऊ.
मग काय
भाजी पाहा ना किती मोठी, फुलं यायला लागलेत तिला फार.
हा ना पाय ना ग, घरची भाजी पण आपल्याला काय खायला नाही भेटली ग.
हा ना,
आणि मस्त अशी लाल कोराची भाजी बरं का.
लाल कोराची ना.
हम्म.
हे पहा किती वाढली आणि फार हिरवी हिरवी गार आहे मस्त.
किती मस्त झाली पाय ना. हां कवळी बरं का ती, जादा काही नाही पण ती वाढली, पाणी ते म, भरपूर आहे ना त्याला, त्याच्यामुळे ती भरपूर वाढली, नाही तर मग अशी काही म्हणजे जादा हे नाही झालेली, मस्त कवळी कवळी.
हम्म.
कोथिंबीर बी घे बरं का दर्शी.
कोथिंबीर पण घेते ना,
हा ना मग. तर बघा आता भाजी पण घेतली कवितानी आणि कोथिंबीर पण घेतली थोडीशी.
दोन्ही पण घेतलं ना.
तर चला आता घरी निघालेलो आहे आम्ही. आणि
चला आता आमचे कांदे पण थोडेच राहिले ते खुरपायचे, तर आता उद्या होऊनच जाईल. अं, सकाळी सकाळी जर आले तर हा सकाळी सकाळी आलं तर होऊन जाईल तेवढे.
हा उद्या काय दोन घंट्यात होऊन जाईल आहे का नाही, मग काय हो, मग नंतर उद्या काय काम राहतं परत.
हा
तर चला भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.